गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे किती वाजले थोडं? सकाळचे 2:47 झालेले आणि आम्ही आज चाललोय ते 2:45.
2:45 झालेले.
आणि आज आम्ही चाललेलो आहे aai Mauli च्या भेटीला, म्हणजे karla dongar एकवीरा आहे तिथे. किती पण वेळा गेलं तरी मन भरत नाही ते. तर आज आम्ही गौरव आहे आमच्यासोबत, गौरव, मी आणि गौरवचा एक मित्र आहे. तर आम्ही सर्व तिथे जाणार आणि aai Mauli चं खूप लवकर दर्शन घेऊन येणार. आणि आज आषाढी एकादशी आहे, एकादशी आहे ना? आषाढी एकादशीला तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला घराच्या बाहेर निघूया पहिले. 4:19. तर आता मी स्टेशनला पोहोचलोय आणि 4:28ची ट्रेन आहे. तर आता ट्रेनला कल्याणपर्यंत जाऊ.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
पोरी नाही कोणी तर योच चिकन आहे. तर मित्रांनो, आम्ही एकविरा देवी आईच्या पायथा मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि आता इथे बँड सुद्धा आहे. तर आता थोडाफार नाचायला तर लागेलच. पहिले इथे पायथा मंदिराजवळ दर्शन घेऊया आणि मग आम्ही पुढे चढायला सुरुवात करतो.
ये गो ये माझे कारल्याचे माये, ये गो ये, मान दिलाय तुला साडी चोलीचा खणा नारलाचा झे गो झे. अग पाण्यानू नाचल्या ना देवी.
मला माझ्या समाधान उदे ती पुण्याचा दिली काय बघ. आई माझी तुलाच भक्ती करणाऱ्या माळकरे तू.
धर असा.
आज एकादश आहे, देवीला आनंदाने घाल.
असा धर ना, पाय पडू दे.
आणि देते सुट पांडुरंगाला चालली.
नोटे डायरेक्ट.
पाचवी सुटी देते तुला, देणार तुला.
पहिले आम्ही ओटी सोबत फोटो काढू आणि मग आम्ही दर्शन घ्यायला जाऊ. आणि दर्शन आज लवकर होईल. आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळे गर्दी जास्त नाही आहे. आता काही त्यांचा फोटोशूट चालू झालेला आहे. आता गौऱ्या, मी, भुष्या आम्ही सगळे फोटो काढतो आता.
चाफ्याच्या फुलांनी आणि मोत्यानी आईला सजवूनी.
जुनी पनवेल शहराची मानाची पालखी येताव जेवुनी.
गाईज, मंदिरात गर्दी आज कमी असल्यामुळे आमचं दर्शन लवकर झालेलं आहे. आता बाहेर जाऊन एक दोन रील्स करायला लागतील, तर आता पहिले रील्स करतो.
ये गो ये माझे कारल्याचे माये ये गो ये, मान दिलाय तुला साडी चोलीचा खणा नारलाचा झे गो झे. अग पाण्यानू नाचल्या ना devi थै थै नाचल्या, पाण्यानू नाचल्या ना devi थै थै नाचल्या, पाण्यानू नाचल्या ना devi थै थै नाचल्या.
आईला आणली सायलीची येणी, हरतीला गुंफी गावचा माली.
आई मानाचा मान तुला आणलाय पायाशी ग.
मग नंतर भेटतो तुम्हाला, बाहेरचा व्ह्यू वगैरे सगळं दाखवतो. त्याच करतो ना, व्ह्यू खूप सुंदर दिसतो. आता पालखी पण आली. हे बघा, या काय बोलतो त्याला? तर मंडळी, संध्याकाळचे 6, 6:30 झालेले आहेत आणि मी जस्ट पोचलो आणि माझ्या मोबाईलची चार्जिंग संपले, त्यामुळे मला काही जास्त पार्ट घेता आले नाही. सो जेवढं आज कमी मिनटात झालं आहे ॲडजस्ट करून घ्या. Bye bye.